आरक्षण काढून घेतील आमची त्या ठिकाणी घटना बदलवून टाकतील अरे ह्या देशात अजून कोणी मायकाला पैदा झाला नाही जो ह्या देशाची घटना त्या ठिकाणी बदलले परंतु आपल्याला त्या ठिकाणी कन्फ्यूज करण्याचं काम केलं अनेक रामदासजी सारखे काम करणार नेतृत्व आपण त्या ठिकाणी गमवून बसतो आता आपल्यालाच माहित नाही आपण कोणी कोणाला निवडून दिला तो काळा आहे का गोरा आहे कोणी पाहिलं का आपण ज्याला निवडून दिलं दिसला कधी ज्याला दिसला हात वर करा म्हणजे मी त्याच्यासोबत जाऊन पाहू देतो आपण लोकसभेत ज्याला निवडून दिला तो व्यक्ती दिसला का कधी आपल्याला काम पडल्यावर आपण कुठं जातो रामदासजीच्या खियावर जातो रामदासजी त्या ठिकाणी सकाळी सकाळी बसले पेपर वाचत काळे बापू का काम आहे चाल लाव फोन प्रत्येक काम करण्याचं धाडस प्रत्येकाला न्याय देण्याचं काम रामदास सडस यांच्या माध्यमातून मागच्या तीस ते चाळीस वर्षांमध्ये देवळीकरांनी बघितलेलं आहे अशा वेळेस बंधूंनो नो मी आपल्याला कळकळीची विनंती करतो केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आपल्या देवळी नगरपालिकेत देखील भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यास राजेश बकाने सारखे कर्तव्य दक्ष आमदार जे अनेक विकासाचे काम फक्त एक वर्षाच्या कालावधीमध्ये करता उपलब्ध करून दिले अजून पाच वर्ष निवडणुकीला त्या ठिकाणी शिल्लक आहेत मोठ्या प्रमाणावर विकासाचे काम त्या ठिकाणी देवळी शहराकरता निर्माण करून देतील म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की जे चूक लोकसभेच्या वेळेस आपल्या आपल्या हातून झाली ते चूक पुन्हा होता कामा नये कारण विरोधकात येतात मतदार कन्वी कन्व्हिन्स होत नाही तर कन्फ्युज करण्याचं काम करतात आणि मग गायब होतात आणि मग आपल्याला ते डोळ्यानं दिसत नाही मग आपण शेवटी रामदासजी कडस असो किंवा राजेश बकानी यांच्याकडेच त्या ठिकाणी जातो म्हणून ज्या पद्धतीनं आपण केंद्रात असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात असलेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्राचा निधी राज्याचा निधी आपल्या शहरापर्यंत पोहोचण्याकरिता भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाला पाहिजे याची काळजी आपण घ्यावी अशी कळकळीची हात घेऊन आपणास विनंती करतो